सकाळ समुहाकडून नवी मुंबईमधल्या वाशीमध्ये राज्यातील अठरा साधू संतांच्या पादुकांचा दर्शन उत्सव सोहळा साजरा होतोय आणि या सोहळ्याचा आजचा दुसरा आणि अखेरचा दिवस आहे. वाशीमधल्या सिडको प्रदर्शन सेंटरमध्ये श्री फॅमिली गाईड या उपक्रमाअंतर्गत पादुका दर्शन उत्सव हा पार पडलेला आहे. आज या सोहळ्याचा अखेरचा दिवस होता आणि या अतिशय उत्कृष्ट असा प्रतिसाद राज्यभरातून जनतेने या सोहळ्याला दिला.
कीर्तनकार अ, विशाल महाराज खोले आपल्यासोबत आहेत. ते इथे आले आहेत, त्यांनी मुक्ताईंच्या पादुकांचं दर्शन घेतलं आहे. इतर सगळ्या संतांच्या पादुकांचं अ, दर्शन, इथे ज्या अठरा संतांच्या पादुका आहेत त्यांचं दर्शनसुद्धा ते घेत आहेत. त्यांच्याशी मी बोलणार आहेत. अ, महाराज, तुम्ही अ, सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही अ, कीर्तनं सगळी रद्द करून इथे आलेला आहात, कसं वाटतं? सगळ्यात आधी इथे आल्यावर तुम्हाला इथे प्रवेश केल्यावर कसं वातावरण वाटलं सगळं?
आज बीज आहे, वारकरी संप्रदायाचा एक खूप मोठा अभूतपूर्व हा क्षण आहे. सदैव वैकुंठगमन सोहळा श्री तुकोबारायांचा संपन्न होतोय आणि अशा पर्वकाळावर आयोजित सकाळ माध्यम समूहाच्या वतीनंच हे निमंत्रण मुक्ताई संस्थांना मिळालेलंच होतं. आईसाहेबांच्या पादुका श्री गुरुदर्शन सोहळ्यामध्ये इथं उपस्थितच आहेत. अत्यंत मनाला आनंद आहे. मला एकच म्हणावं वाटतं, पूर्वजन्मी सुकृते थोर केली ती मजा आज फळाशी आली, परमानंदू आजी मानसी भेटी झाली या संताशी. सकाळ माध्यम समूहाला एवढंच म्हणावं वाटतं, thank you मनापासून सकाळचे thanks, आभार की आज होरपळलेल्या सोशल मीडियाच्या युगातल्या समाजाला मेट्रो शहरात मुंबईमध्ये जिथं ज्ञानोबारायांचं नाव लवकर स्मरणात येत नाही, इतकं धावपळीचं युग आहे, त्या ज्ञानोबारायांचं त्या मुक्ताबाईंचं प्रत्यक्ष दर्शन घडवण्याची ही संधी सकाळने सामने संपूर्ण महाराष्ट्रातला जी उपलब्ध करून दिली. विशेषतः मुंबई मेट्रो शहरामध्ये स्पर्धेचं, कम्प्युटर टेक्नॉलॉजीचं, सोशल मीडियाचं, जिथे जिथे स्पर्धा जन्माला येते ती स्पर्धा जन्माला घालण्याचं ठिकाण जे नगर आहे त्याला मुंबई म्हणतो. आणि या मुंबईमध्ये या संतांच्या हा पादुकांचा सोहळा ही संत मांदियाळी सकाळ समूहाने आयोजित केली. मनापासून एक वारकरी म्हणून मला नितांत आनंद आहे. खूप अलौकिक आगळंवेगळं समाधान आहे.